नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर बाळूमामांचे विचार नवरात्रीच्या या काळामध्ये कोणते विचारानुसार आपण राहिलं पाहिजे आणि हे ऐकूनच तुम्ही या दिवशी दिवसाची सुरुवात करा, लक्षात ठेवा. तर कोणत्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत ते चला आपण बघूया. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजा आदिराज योगीराज परब्रह्म श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांगभलं. हलसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं. मुळे महाराजांच्या नावानं चांगभलं. नमस्कार माझ्या बाळूमामांच्या प्रेमळ भक्तांनो, तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार आहे. बाळूमामा म्हणतात, माझ्या बाळा, देवासमोर उभे राहून तुम्ही काय मागता? देवासमोर उभे राहून तुम्ही काय मागता? अरे देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर कितीतरी गोष्टी अवलंबून असतात. माझ्या बाळा, माणूस हा बोलण्यातून नाही तर त्याच्या वागण्यातून खरा समजतो. अरे बाळा, चांगले कर्म, चांगले विचार चांगल्या मनात असतील ना तर तुम्ही तुमची मंदिरात जाण्याची सुद्धा गरज नाही. ठीक आहे, तरी चालेल मित्रांनो, मंदिरात जरी गेला नसला तरी तुम्ही चांगलं चालेल, कारण तुमचे मन चांगले आहे, तुमचे विचार चांगले आहेत, तुमच्या मनात मंदिर आहे, तुमच्या घरात मंदिर असेल तर तुम्हाला मित्रांनो मंदिरात जाण्याची सुद्धा गरज नाही असे आपले बाळूमामा म्हणतात. ठीक आहे, परंतु बाळा, तुमच्या हृदयात मंदिरात, तुझ्या हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कोणत्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरी त्याचा काहीच फायदा होणार नाही. म्हणून बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहीत असतं. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा असतो तो म्हणजे आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपून देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दुसरं म्हणजे अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला, लक्षात ठेवा. म्हणून समजून जा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं मित्रांनो, बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बोला बाळूमामाच्या माझ्या भक्तांनो बोला. अशाच प्रकारचे बाळूमामांचे भावनिक प्रेरणा देणारे आणि महत्त्वपूर्ण विचार ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये फक्त बाळूमामाच्या नावानं चांगभलं हाच घोष करा.
मामांच्या भक्तांनो, आजच्या दैवी संदेशामध्ये बाळूमामा आपल्याला सांगतात की माझ्या बाळा, आयुष्यामध्ये भोळ्या स्वभावाचा फायदा घेणाऱ्या लोकांच्या सोबत कसे वागावे. अरे बाळा, या कलियुगामध्ये भोळे नाही तर हुशार व्हा रे. बाळूमामा म्हणतात, माझ्या बाळा, आजच्या दैवी संदेशामध्ये मी आज तुझ्यासाठी खास मार्गदर्शन करणार आहे. बाळूमामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये आपल्या चांगुलपणाचा लोक फायदा घेत असतात आणि असा फायदा घेणाऱ्या मूर्ख लोकांमुळे आपल्याला खूप जास्त मानसिक त्रास होतो. म्हणून बाळा, कायम स्वतःच्या मर्यादा ठरवा. मर्यादा स्वतःच्या ठेवल्याने समोरचा माणूस आपला गैरफायदा घेणार नाही. म्हणून आयुष्यामध्ये नाही बोलायला शिका. प्रत्येक गोष्टीवर होय बोलल्यावर, म्हणून मित्रांनो, आयुष्यामध्ये तुम्ही नाहीच बोलायला शिका. प्रत्येक गोष्टीला जर तुम्ही होय बोलल्यावर आपल्या होयची काही किंमत राहणार नाही. त्यामुळे नाही बोलायला शिका. तुमच्या चांगुलपणाचा, तुमच्या मित्रांनो चांगुलपणाचा गैरफायदा होऊ देऊ नका. चांगले वागा, पण अति चांगुलपणा मित्रांनो आपल्या व्यक्तिमत्वाला खराब करण्याचे लक्षण असते. त्यामुळे अति चांगुलपणासुद्धा दावायचा नाही. हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे, हे सर्वांनी डोक्यात ठेवलं पाहिजे. बाळूमामा म्हणतात, अरे बाळा, आयुष्यामध्ये त्यांच्यासोबत आवश्यक आवश्यक तेवढाच व्यवहार ठेवा रे. आपला फायदा घेणाऱ्या लोकांची जास्त काही देणं घेणं ठेवायचं नाही, नाहीतर ते लोक जास्तच फायदा घेतात. ठीक आहे, तुमचा वेळ मौल्यवान आहे हे सगळ्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. असल्या लोकांच्या नादाला लागून आपला वेळ फालतू बनवू नका, तर त्या वेळेचे महत्त्व जाणून घ्या आणि वेळेचा योग्य तोच वापर करा. भावनिक ब्लॅकमेलांना बळी जाऊ देऊ नका. अशा लोकांना इमोशनल ब्लॅकमेल करायला बरोबर जमतं मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो. त्यामुळं अशा लोकांना ओळखायला शिका आणि अशा लोकांपासून तुम्ही बाजूला राहा आणि त्यांच्या कोणत्याही बोलण्याला भुलू नका आणि फसू नका. आयुष्यात उपकार केल्याने परत येण्याची अपेक्षा करू नका. मित्रांनो, जर तुम्ही कोणाला मदत केली, कोणावर तर उपकार केले, तर त्याची मित्रांनो अपेक्षा करू नका की बाबा आपल्याला ते परत मिळणार आहे. ठीक आहे, फायदा घेणारी माणसं स्वार्थी असतात रे बाबा, फक्त दुसऱ्यांचा वापर करतात, आपल्याकडून काहीच देण्याची इच्छा त्यांच्याकडे नसते आणि इच्छा काहीसुद्धा ठेवत नाहीत ते लोक. त्यामुळे अशा लोकांकडून कोणतीही अपेक्षा करू नका.
उपयोग संपला की बदलणाऱ्या लोकांना, मित्रांनो, उपयोग संपला की बदलणाऱ्या लोकांना, बदलणाऱ्या माणसांना ओळखायला शिका. आपल्या आयुष्यात बरेच स्वार्थी लोक असतात. मित्रांनो, आपल्या आयुष्यात बरेच स्वार्थी लोक असतात, त्यांना ओळखणे खूप गरजेचे असते. नाहीतर हेच ते माणसे असतात जे आपल्या साध्या चांगल्या प्रेमळ स्वभावासोबत फायदा घेतात रे बाबा. स्वार्थी लोकांना ओळखायचं, त्यांच्यावर कधीही विश्वास ठेवायचा नाही, कारण विश्वास ठेवला तर विश्वासघात होणार हे नक्की असतं. म्हणून मामा सांगतात मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, बाळूमामा सांगतात विश्वास ठेवत असताना सावध राहा, तुमच्या कष्टाची किंमत जाणून घ्या, समजून घ्या, ध्येय तुमचे स्वप्ने निश्चित करा आणि त्या रस्त्यांनी वाटचाल करा. मित्रांनो, त्याच रस्त्याने तुम्ही चालत राहा. तुमचे ध्येय काय आहे, तुमचे स्वप्न काय आहेत, तुमचे निश्चित काय आहे, निश्चय तुमचा काय आहे, त्याच रस्त्याने तुम्ही सरळ मार्गाने जात जावा, एवढं बाळूमामा आपले सांगत असतात. अशा लोकांच्या नादाला लागून आपले आयुष्य खराब करून घेऊ नका. तुमच्या कामाची किंमत तुम्ही स्वतः करायला शिका आणि आयुष्य आनंदी जगायला शिका. तसेच मित्रांनो, त्यांच्यावर लगेच विश्वास ठेवू नका. तसली स्वार्थी माणसं असतात, त्यांच्यावर तुम्ही लगेच विश्वास ठेवू नका. आपल्या साध्या स्वभावामुळे आपण समोरचा व्यक्ती काय बोलतो यावर लगेच आपण विश्वास ठेवतो मित्रांनो, कारण आपल्याला असं वाटतं की आपण प्रामाणिक आहे म्हणून समोरचा माणूस पण प्रामाणिक आहे, असं नसतं रे बाळा. प्रत्येक माणूस वेगवेगळा असतो, त्यामुळे समोरच्या माणसाच्या बोलण्यावर विश्वास लगेच ठेवून कोणतेही विचार मांडू नका किंवा तुम्ही कोणताही निर्णय घेऊ नका. शक्यतो व्यवहार स्पष्ट ठेवा. अशा माणसांशी बोलण्यात किंवा देवाणघेवाण करताना स्पष्टता असणे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून बाळा, नेहमी स्वतःच्या फायद्याचाही विचार करा. ठीक आहे, नेहमी स्वतःच्या फायद्याचाही विचार करा. घ्यायला आपल्या जीवनात खूप स्वार्थी लोक असतात, माणसं भेटतात, त्यावेळी स्वतःला खूप जास्त त्रास होतोय. मग आपण किती वेळा अशा माणसांच्या स्वार्थ पूर्ण करणार आहोत? कधीतरी आपल्या स्वतःचा तरी विचार करणे खूप गरजेचे असते. म्हणून बाळूमामा सांगतात, स्वतःच्या फायद्याचा देखील विचार करा. सतत मागणाऱ्या लोकांना मर्यादा घाला. काही लोकांना एक सवय असते मित्रांनो, असे काही माणसं असतात त्यांना सवय असते कायम पैसे मागण्याची.
आणि उसने काय पण मागण्याची, कुठली पण वस्तू मागण्याची, कुठली गोष्ट असू दे मागायची, मग आपण पण त्या माणसाला द्यायला चालू करतो. परंतु बाळा, त्या व्यक्ती आपल्या स्वभावाचा फायदा घेत असतात आणि कायम आपल्याकडे उसने मागायला चालू करतात आणि परत देण्याचे सुद्धा नाव काढत नाहीत. म्हणून कायम उसणं मागण्याच्या माणसाला ओळखायला शिका आणि आपल्या आपल्या मर्यादा आपल्या आपल्या जागीच ठेवायला पाहिजेत, असे बाळूमामा सांगतात. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तुम्ही त्यांना कितपत मदत करू शकता. म्हणून अरे बाळा, आयुष्यामध्ये गोड बोलणाऱ्याला फसू नका. म्हणून मित्रांनो, आयुष्यामध्ये गोड बोलण्याला फसू नका. अशा लोकांना गोड बोलून कष्ट करायचं माहीत असतं. बाळा लक्षात ठेवा, गोड बोलून कष्ट करायचं माहीत असतं. त्यामुळे असल्या माणसांना सगळ्यात आधी ओळखायला आणि गोड बोलण्याचा फायदा नाही, इतर आपल्या मर्यादित आपण राहायचं लक्षात ठेवा. मित्रांनो, असल्या माणसांच्या सगळ्यात आधी ओळखायचं आणि गोड बोलण्याचा फायदा नाही, तर आपल्या मर्यादेत आपणच राहायचं लक्षात ठेवा. तुमच्या निर्णयावर ठाम राहायला शिका. आपण एखादे काम करताना, एखादा महत्त्वाचा निर्णय घेत असताना स्वतःचे मन काय बोलते, स्वतःच्या विचारांची बुद्धी काय सांगते हेच ऐकायचं. दुसऱ्याचं ऐकून कधीही आपलं निर्णय बदलायचं नाही, कारण समोरचा माणूस आपले निर्णय घेण्यास कन्फ्यूज करतो. आपण जे निर्णय घेतो त्यावर कन्फ्यूज करतो. त्यामुळे स्वतःच्या निर्णयावर ठाम ठाम राहायला शिका. जीवनामध्ये विनाकारण स्वतःला थकवू नका. समोरचा माणूस आपला फायदा घेत आहे किंवा विनाकारण आपल्याला त्रास देत आहे म्हणून स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. म्हणून बाळा, या संदेशामध्ये सांगितलेल्या टिप्स तुला वापरायच्या आहेत. मामा सांगतात, मामांच्या विचाराप्रमाणे तुम्ही टिप्स वापरत जावा, एवढं मला सांगायचं आहे माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांना. तसेच मित्रांनो, या टिप्स तुम्हाला चालू ठेवायच्या आहेत, त्या मार्गाचा तुम्हाला अवलंब करायचा आहे. त्यामुळे स्वतःला खचायचं नाही, खंबीर राहायचं. गरजेप्रमाणे अंतर ठेवा. स्वार्थी मूर्ख लोकांच्यापासून दूर राहिलेलं कधी पण आपल्याला फायद्याचं असतं. हे वेळच्या वेळ अगोदर ओळखायला शिका. आयुष्यामध्ये मित्रांनो, आयुष्यामध्ये तुमची काय कमजोरी आहे ती उघड करू नका. अशा लोकांना कधी पण आपल्यामध्ये कोणती कमकुवत आहे, कोणती कमकुवत बाजू, कोणती कमजोर बाजू आहे, कोणता वीक पॉईंट आणि नाही तर हे काम करू शकत नाही, मी हे काम करत नाही, मी या गोष्टी करत नाही, करणारही नाही, असंच कधी सांगू नका मित्रांनो. कारण तुमच्या याच गोष्टीचा वापर करून तुम्हाला त्रास द्यायला कमी करणार नाहीत असे लोक, अशी स्वार्थी लोक आहेत, लक्षात ठेवा. या जीवनामध्ये त्यांचा स्वार्थ लगेच ओळखायला शिका, लक्षात ठेवा माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो. ते माणसं, तसली माणसं आपल्या कोणत्या गोष्टीचा फायदा घेत आहेत, आपल्या कोणत्या स्वभावाचा, आपल्या कोणत्या चांगुलपणाचा, कोणत्या गुणाचा समोरचा माणूस फायदा घेत आहे, हे पहिले सगळ्यात महत्त्वाचं ओळखायला शिकलं पाहिजे. तरच अशा लोकांपासून तुम्हाला अंतर ठेवता येईल. नात्यांमध्ये तोडजोड करा, पण स्वतःला विसरू नका, लक्षात ठेवा. म्हणून बाळा, जीवनात नाती जपणं, मित्र जपणं, आजूबाजूचे लोक जपणं अतिशय अतिशय महत्त्वाचं असते. पण त्यापैकी अत्यंत महत्त्वाचं म्हणजे स्वतःला जपणं महत्त्वाचं असतं. म्हणून स्वतःला कधीही इग्नोर करू नका, स्वतःच्या भावना जपा. समोरच्या माणसाला भावनांचा विचार करून स्वतःच्या मित्रांनो, स्वतःच्या भावनांचा चुरडा करून घेऊ नका. तर स्वतःच्या भावनांचाही आदर करा. लोकांनी वापरून टाकल्यानंतर पश्चाताप टाळा. काही लोकांनी आपला फायदा घेतला किंवा त्यांनी त्रास दिला तर त्या लोकांपासून लांब राहा. त्यांनी दिलेला त्रास आठवून सतत स्वतःला त्रास करून घेऊ नका. त्यामुळे याच नाही तर तुमचं नुकसान होणार आहे, लक्षात ठेवा. खोट्या स्तुतीवर विश्वास ठेवू नका. समोरच्या माणसांची खोटी स्तुती करायची आणि त्यांच्याकडून फायदा करायचा, आपल्या स्वार्थ साधून घ्यायचा, आपली कामे करायची, ही फसवणाऱ्या लोकांची पहिली लक्षणे असतात. त्यामुळे खोट्या स्तुतीवर कधीच भुलू नका. नेहमी सावधपणे वागा. म्हणजेच फायदा घेणाऱ्या लोकांशी अतिशय हुशारीने वागण्याची गरज असते, लक्षात ठेवा. नाहीतर अशा लोकांना जाता जाता चुना लावायची सुद्धा सवय असते. बाळूमामा म्हणतात, स्वतःचा स्वाभिमान जपा. हाताच्या काळामध्ये स्वतःचा स्वाभिमान, स्वतःचा व्यक्तिमत्व टिकवून ठेवणे खूप गरजेचे असते. त्यामुळे अशा लोकांच्या नाही नादाला लागायचं, अशा लोकांपासून दूरच राहिलं पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर असेच बाळूमामांचे संदेश चांगले ऐकण्यासाठी मित्रांनो चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. श्री सद्गुरू संत बाळू.